रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी गायकवाड मी सूर्यमणी गायकवाड महात्मा जांगीवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आजचा हा जो मोर्चा आणलेला आहे महाराष्ट्रातील दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेले आहेत ह्याचं कारण असं आहे सहा महिने ते तीन महिने ते सहा हो तिने तीन महिने ते सहा का हां सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना जो टी एच आर दिला जातो त्याच पद्धतीने गरोदर संत मताला टी एच आर देतो त्याचे शासनाने सांगितलं की ते जे घ्यायला येतील पालक त्यांचे फोटो काढून त्यांची ओ टी पी नंबर घ्या असं सांगितलेलं आहे आत्तापर्यंत आतापर्यंत त्यांच्या सह्या हो घेतल्या जात होत्या अडचण अशी तयार झालेली आहे ओ टी पी कोणीही घाबरून आता ओ टी पी देत नाही हा मोठा मुद्दा तयार झालेला आहे कारण अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदललेला आहे ज्याचा आधार लिंक होतं त्याचं ते त्यामुळे त्यामुळं अनेक समस्या येतात आणि वरिष्ठांची अशी धमकी आहे अशी दादागिरी आहे की हे तुमचं टी एच आरच्या वेळेस तुम्ही त्याचे वे फोटो काढले पाहिजे ओ टी पी दिला पाहिजे ही सक्ती बंद झाली पाहिजे यासाठी आजची मागणी आहे नंबर दोन लाभार्थ्यांचे मुलं जे वर्गात येतात त्यांचं हेअर काउंटिंग करायला त्यांनी सांगितलं आहे सगळे लाभार्थी एकाच वेळेस येत नाहीत त्यामुळं मुलांच्या लाभार्थ्यांची संख्या कमी दिसते हे येणाऱ्या अंगणवाडी सेविकेसाठी अत्यंत घातक आहे हे दोन्ही फेस रिकॉग्नेशन आणि हेअर काउंटिंगचा पूर्णपणे हा जो शासनाने नियम काढला आहे तो रद्द करावा अशी आमची मागणी आहे आणि अंगणवाडीचा प्रस्ताव तीन मार्च आमचा मुंबईला मोर्चा झाला होता त्या मोर्चामध्ये आम्हाला महिला कल्याणच्या सचिवांनी सांगितलं होतं की अंगणवाडीच्या पेन्शनचा प्रस्ताव हो, तयार झाल्याने आरथ भागात गेलाय ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव हो, तयार झाला आरचे भागात गेलाय पण ते देत नाही कारण लाडक्या बहिणीचं कौतुक हे सरकार खूप करत या बजेटमध्ये छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी दिलेले आहेत आणि सगळ्यात दुःखाची बातमी म्हणजे आरोग्य आणि शिक्षणासाठी पैसे कमी दिलेले आहेत ह्या सरकारचा मी निषेध करतो मला सांगा घरी बसून पैसे देण्यामध्ये काय अर्थ आहे अरे तुमच्या आमच्या गरीबांच्या किशानचे पैसे टॅक्सचे पैसे हे सरकारला कोण अधिकार दिले हे पैसे देतात अरे जे कष्ट करतात जे काम करतात अंगणवाडी त्या त्यांना तुम्ही पेन्शन द्या सेवानिवृत्त झाल्यावर त्या विधू आहेत परितक्त्या आहेत त्या गरीब आहेत कष्टकरी आहेत दलित समाजाचे आहेत त्या रिटायर झाल्यावर उपाशी मरतात त्यांची सोय सरकारने केली पाहिजे ते पेन्शनचा जी आर लवकरात लवकर निघाला पाहिजे ही आमची मागणी आहे मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसोबत स्टॅच्यू डरी पद आहे त्याप्रमाणे त्यांना ग्रॅज्युटी दिली पाहिजे हा आमचा विषय आहे केंद्र सरकारने ग्रॅच्युटी दिली पाहिजे त्याच पद्धतीने अंगणवाडी कर्मचाऱ्या शासकीय सेवेचा दर्जा द्या असं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने जर का हायकोर्ट सांगतं सुप्रीम कोर्ट सांगतं तर हे केंद्र सरकार काय करत आहे सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही म्हणजेच हुकूमशाही पद्धत या देशामध्ये लागू झालं आहे असं माझं मत आहे आमचे कॉम्रेड एम ए पाटील अंगणवाडीच्या महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा